छोट्या छोट्या गोष्टींवर क्रोध करणाऱ्यांनी नक्की ऐका श्रीकृष्ण आणि दुर्योधन यांचा संवाद महाभारत युद्ध शेवटच्या टप्प्यावर होते भीमने युद्धामध्ये दुर्योधनच्या मांडीवर घाव केले तो जखमी होऊन रणभूमीवर पडला होता फक्त थोड्या वेळातच त्याचा मृत्यू होणार होता तेव्हा श्रीकृष्ण त्याच्या जवळ गेले तेव्हा जमिनीवर पडल्या पडल्यास दुर्योधनने भगवान श्रीकृष्णांकडे पाहून आपल्या हातांचे तीन बोट दाखवून काहीतरी सांगण्याचा प्रयत्न केला वेदनेमुळे त्याच्या तोंडातून शब्द निघत नव्हता त्यावेळी भगवान श्रीकृष्ण त्याच्या जवळ केले आणि विचारू लागले की तुला काही सांगायचं आहे का तेव्हा दुर्योधन म्हणाला की मी या महाभारतातील युद्धादरम्यान तीन चुका केल्या याच चुकांमुळे हे युद्ध जिंकू शकलो नाही आणि माझेही हाल झाले जर मला आधीच या चुका समजल्या असत्या तर आज मी जिंकलेलो असतो तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी दुर्योधनला त्याच्या त्या तीन चुकांविषयी विचारले तेव्हा दुर्योधन म्हणाला पहिली चूक ही होती की मी नारायणाच्या जागी नारायणी सेना निवडली जर नारायण युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने असते तर आज निकाल काही वेगळाच असता माझी दुसरी चूक ही होती की गांधारीच्या लाख सांगण्यावरून सुद्धा दुर्योधन गांधारीसमोर झाडांच्या पानांनी बनवलेला लंगोट घालून गेला जर मी तसं केलं नसतं तर आज मला कोणीही युद्धामध्ये हरवू शकलं नसतं माझी तिसरी आणि शेवटची चूक ही होती की युद्धामध्ये शेवटी जाण्याची चूक जर मी पहिलाच गेलो असतो कितीतरी गोष्टी मला समजल्या असत्या आणि कदाचित माझे भाऊ आणि मित्रांचा जीव वाचला असता भगवान श्रीकृष्णांनी विनम्रतेने दुर्योधनच्या या सगळ्या गोष्टी ऐकल्या मग ते दुर्योधनला म्हणाले तुझ्या हरण्याचे मुख्य कारण तुझे अधर्मी वागणे आणि आपल्याच कुलवधूचे वस्त्रहरण करणे हे होते तू स्वतः तुझ्या कर्माने तुझे भाग्य लिहिले भगवान श्री कृष्ण यांच्या सांगण्याचे तात्पर्य हे होते की तू तु, तुझ्या या तीन चुकांमुळे हरला नाही तर तू अधर्मी आहे यामुळे हरला हे ऐकून दुर्योधनला त्याची खरी चूक समजली भगवान श्रीकृष्ण कधीही कौरवांबरोबर नव्हते ही त्यांचीच लीला होती की दुर्योधनने त्यांच्या ऐवजी त्यांची सेनाने मागितली दुसरी गोष्ट ही की दुर्योधनच्या मांड्या सुद्धा वज्रासमान झाल्या असत्या तरी त्याला मारण्याची युक्ती शोधली गेली असती खर तर सगळ्यात कठीण तर जयद्रथला मारणं होतं तरीही त्याला मारलं तिसरी गोष्ट ही की दुर्योधन युद्धामध्ये पहिला आला असता किंवा शेवटी त्याने काहीही फरक पडला नसता शेवटी हार तर कौरवांचीच होणार होती कर्णाबरोबरच सगळे कौरव पक्षातील लोक अधर्मी होते कर्णाने सुद्धा भरलेल्या सभेमध्ये द्रौपदीचा अपमान केला होता आणि त्यानेही काही कमी पाप केले नव्हते आता प्रश्न हा येतो की कौरव पक्षामध्ये गुरु द्रोणाचार्य आणि भीष्म पितामहांसारखे ज्ञानी होते तरीही त्यांच्या पक्षाला अधर्मी म्हटले गेले असं का खर तर जो सत्याची साथ देतो त्याला धर्मी आणि जो असत्याची साथ देतो त्याला अधर्मी म्हंटलं जातं भीष्मपितामह नक्कीच विद्वान होते पण त्यांनी धर्माची साथ न देता वचनबद्ध असल्यामुळे फक्त सिंहासनाची साथ दिली भीष्म यांनी अंबा अंबिका अंबालिका यांच्या भावनांचा विचार न करता जे काम केले ते अमानवीय होते पूर्ण सभेमध्ये जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण केले जात होते तेव्हा भीष्मपितामह गप्प बसले भीष्म यांनी जाणून बुजून दुर्योधन आणि शकुनी यांचा अनैतिक आणि कपटी खेळ चालू दिला भीष्मपितामह यांनी अशा खूप चुका केल्या होत्या त्या कोणत्याही प्रकारे धर्माच्या बाजूने नव्हत्या पांडूच्या जंगलामध्ये गेल्यानंतर धृत सिंहासन मिळाले तसं पाहिलं तर गांधारीला धृत बरोबर विवाह करायचा नव्हता पण भीष्म पितामह यांनी त्यांच्या शक्तीचा दुरुपयोग करून गांधारीचा विवाह धृत राष्ट्रबरोबर करून दिला होता गांधारीच्या समजून सांगण्यानंतर सुद्धा धृत राष्ट्राने गांधारीचे वडील आणि भाऊ यांना आजीवन कारागृहामध्ये टाकले होते मृत्यूपूर्वी गांधारीचे वडील सुबालने धृत राष्ट्राला शकुनीला सोडण्याची विनंती केली जी धृत राष्ट्राने मान्य केली होती दुर्योधन एक अधर्मी विचारांचा व्यक्ती होता ज्याची जिद्द अहंकार आणि लालचेच्या आगीमध्ये लोकांना युद्धामध्ये ढकलले होते त्यामुळे दुर्योधनला महाभारताचा खलनायक म्हटले जाते महाभारताच्या कथेमध्ये असा प्रसंग सुद्धा आला आहे की जेव्हा दुर्योधन पांडू हरल्यानंतर भरलेल्या सभेमध्ये द्रौपदीचा अपमान करत होता तेव्हा गांधारीने सुद्धा त्याचा विरोध केला होता पण दुर्योधनने ऐकले नाही पांडवांना कोणत्याही अपराधाशिवाय त्याने जाळून मारण्याच्या योजनेला होकार दिला होता हे वागणं धर्माविरुद्धच होतं महाभारतामध्ये दुर्योधनच्या अत्याचाराच्या चा खूप गोष्टी आहेत दुर्योधनने युद्धामध्ये कोणतीही चूक केली नसती तरीही देवांनी त्याचा अंत नक्की केला असता कारण शेवटी अधर्मावर धर्माचा असत्यावर सत्याचा अन्यायावर न्यायाचा विजय होतो मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा